भाजी विक्रेत्याचा मुलगा झाला CA. भाजीच्या स्टॉलवरच दाखवला वडिलांना निकाल. व्हिडिओ व्हायरल झाला आणि तुम्हाला सुद्धा अभिमान वाटेल असाच हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटेल की भाजीपाला विक्रेत्याचा मुलगा CA उत्तीर्ण झाला आहे. सोशल मीडियावरती असे अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होताना आपल्याला पाहायला भेटतात. कधी कधी असे व्हिडिओ आपण पाहून भावूक होतो, तर कधी कधी असे व्हिडिओ पाहिल्यावर आपल्याला विचारसुद्धा करायला भाग पडतात. तर कधी कधी असे व्हिडिओ काही असतात ते अभिमानसुद्धा पाहून वाटतो. तर असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की भाजीपाला विक्रेत्याचा मुलगा CA झाला आहे, म्हणजेच उत्तीर्ण झाला आहे. वडिलांना तोही आनंद बातमी कशी देतो हे तुम्हाला या व्हिडिओतून दिसून येईल. या व्हायरल होत असणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक तरुण दिसत आहे जो मोबाईल घेऊन त्याच्या वडिलांजवळ जातो. त्याचे वडील भाजीपाला विक्रेता असतात. ते स्टॉलजवळ झाडू मारत असताना तितक्यातच मुलगा त्यांच्याजवळ जातो आणि वडिलांना मोबाईलमध्ये निकाल दाखवतो. मुलगा पास झाल्याचे पाहून वडिलांना आनंद गगनात मावेनासा होतो. त्यानंतर ते आनंदाने मुलाचं अभिनंदन करताना पाहायला भेटतात आणि जवळसुद्धा घेतात. एका व्यक्तीला सांगतात की मुलगा CA झाला. हा व्हिडिओ पाहून कोणीही भावूक होऊ शकतो. तर या तरुणाचं नाव आहे हेमंत कानकुळे असून तो छत्रपती संभाजीनगर येथील आहे. 9 वेळा अपयश आल्यानंतर 10व्यांदा दिलेल्या परीक्षेत तो पास झाला आणि CA बनला. त्याचे वडील भाजीपाला विक्रेते असून तो त्याच्या वडिलांना स्टॉलवर मदतसुद्धा करतो. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. अनेक लोकांनी या तरुणाचं कौतुक केलं आहे. बाबा, तुझ्या बाबांनी त्याच्या आनंदात मनात साजरा केला, त्याची किंमत ही करोडोमध्ये आहे. तर एका युजरने लिहिलं, प्रत्येक वडिलांसाठी असाच आनंदाचा क्षण आणि अभिमान असतो. तर अनेक युजरनी या तरुणाचं अभिनंदन केलं आहे. तर काही युजरला अनेक प्रकारच्या शुभेच्छासुद्धा दिलेल्या आहेत. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि या तरुणासाठी एक लाईक केलं नसेल तर लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.